फेब्रुवारी 2025मध्ये घेतलेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत सोनाळी शाळेची विद्यार्थिनी ईश्वरी दिग्विजय कोटकरनं राज्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. या यशामुळे भुदरगडचं नाव राज्यात झाल्याचे गौरवोद्गार प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी काढले. ईश्वरी कोटकर हिच्या सत्कार प्रसंगी त्या बोलत होत्या. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे विभागामार्फत फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आलेल्या पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत सोनाळी विद्यामंदिर शाळेची ईश्वरी दिग्विजय कोटकर 294 गुण मिळवून राज्यात पहिली आली आहे. तर याच शाळेची स्वरा आदेश सापळे 290 गुण मिळवून राज्य गुणवत्ता यादीत तिसरी, तसंच चैतन्य चव्हाण 284 गुण मिळवून गुणवत्ता यादीत नववा आलाय. प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी शाळेला भेट देऊन ईश्वरी कोटकर, स्वरा सापळे, चैतन्य चव्हाणसह मार्गदर्शिका विद्या पाटील यांचा सत्कार केला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल देसाई यांच्या हस्ते मीना शेणकर यांचा सत्कार करण्यात आला. सोनाळी शाळेतील विद्यार्थ्यांच्या यशामुळे भुदरगड तालुक्याचं नाव राज्यात झळकलंय, असे उद्गार मीना शेणकर यांनी काढले. तर यशस्वी विद्यार्थ्यांचा आदर्श सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि आपलं करिअर करून शाळेचंही नावलौकिक वाढवावा, असं आवाहन राहुल देसाई यांनी केलं. यावेळी गटशिक्षणाधिकारी प्रबुद्ध कांबळे, मुकुंद ठोकळ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष देसाई, उपसरपंच प्रशांत भोई, सदस्य भरत शेटके, राहुल चौगले, संदीप देसाई, मुख्याध्यापक स्नेहल इंदुलकर, कविता चौगले, कल्पना कोराणे, मारुती डवरी, मारुती देवेकर, दीपाली पावसकर, सुजाता सुतार यांच्यासह पालक, विद्यार्थी उपस्थित होते.